सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे बांगलादेशमध्ये माजलेली अराजकता. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून आपण न्यूज चॅनलवर पाहत आहे की बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार सुरू आहे. बांगलादेशच्या ज्या प्रधानमंत्री आहेत हसीना शेख, त्या ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या घरावर देखील हल्ला झाला. त्यांच्या घरावर पूर्णपणे ताबा मिळवला गेला आणि बांगलादेशच्या प्रधानमंत्री हसीना शेख यांना त्यांचा स्वतःचा जो आहे तो देश सोडून भारतामध्ये येऊन आश्रय घ्यावा लागला. सर्वात पहिल्यांदा तर आपण बांगलादेशमधील आरक्षण व्यवस्था काय आहे हे समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बांगलादेश स्वतंत्र झाला तो 1971 साली आणि बांगलादेशमध्ये नोकरींमध्ये म्हणजे BCS Bangladesh civil services याच्यामध्ये आरक्षण लागू झालं ते 1972मध्ये. आता 1972मध्ये ज्यावेळी बांगलादेशमध्ये आरक्षण लागू झालं त्यावेळी त्या एकूण आरक्षणापैकी 30% आरक्षण हे स्वातंत्र्य सेनानी यांच्यासाठी राखीव होतं. 10% आरक्षण जे आहे ते वॉर अफेक्टेड वुमन म्हणजेच त्या ठिकाणी ज्या युद्धामध्ये ज्या महिलांना त्रासदी झाली होती किंवा त्याचा ज्या महिलांवर इम्पॅक्ट पडलेला होता त्या महिलांसाठी जे आहे ते आरक्षण होतं. 40% जे आरक्षण होतं ते डिस्ट्रिक्ट बेस म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून जे आहे ते प्रतिनिधित्व असावं, त्याच्यामुळे डिस्ट्रिक्ट वाईज जे आहे ते 40% आरक्षण त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर 20% जे आरक्षण आहे ते मेरिट बेसवर होतं, म्हणजे तुमच्या कर्तृत्वावर जे आहे ते तुम्ही गव्हर्नमेंटच्या ज्या जॉब आहेत, त्या गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये तुम्ही नोकरी मिळवू शकत होता. आता याच्यामध्ये 1972 नंतर जे आहे ते वेळोवेळी बदल करण्यात आले. सर्वात पहिला जो बदल करण्यात आला तो 1976 मध्ये करण्यात आला. त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोटा जो आहे तो 40% 20% आणण्यात आला आणि मेरिट कोटा जो होता तो 20% 40% नेण्यात आला. त्याच्यानंतर 1985 मध्ये जो आहे तो बदल करण्यात आला. वॉर अफेक्टेड वुमनचा जो कोटा होता तो फक्त वॉर अफेक्टेड वुमन एवढ्या पुरता मर्यादित न ठेवता तो सगळ्याच महिलांसाठी जो आहे तो लागू केला. ज्या महिला युद्धांमध्ये बाधित झालेल्या नाहीयेत आणि बाधित आहेत त्या दोन्हींसाठी तो कोटा जो आहे तो लागू करण्यात आला. त्याच्यानंतर फ्रीडम फायटरचा जो कोटा होता तो 30% एवढाच ठेवण्यात आला आणि डिस्ट्रिक्ट कोटा जो होता तो 20% जो आहे तो आणखीन 10% आणण्यात आला. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या आहेत त्या लोकल कम्युनिटी त्यांच्यासाठी जो आहे तो 5% कोटा त्या ठिकाणी ठेवण्यात आला. त्याच्यानंतर 45% जो कोटा आहे तो मेरिट बेसवर ठेवण्यात आला. आता हा जो बदल आहे हा 1985 मध्ये झाला. त्याच्यानंतर 1997 मध्ये जो आहे तो एक बदल करण्यात आला की फ्रीडम फायटरचा जो कोटा होता 30%चा, तो कोटा त्यांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील जो आहे तो कॅरी फॉरवर्ड करण्यात आला.
आणि 2010मध्ये जो आहे त्याच्यामध्ये आणखीन एक बदल करण्यात आला की 30% जो कोटा फ्रीडम फायटरसाठी होता तो कोटा त्या कोट्यातून लाभ जो आहे तो त्यांच्या मुलांना तर मिळणारच, पण त्यांच्या पुढच्या पिढीलाही मिळणार. म्हणजे फ्रीडम फायटरला मिळणार, त्यांच्या पहिल्या पिढीला मिळणार आणि त्यांच्या दुसऱ्या पिढीला देखील मिळणार. त्यानंतर 2012मध्ये जो आहे तो एक कोटा त्याच्यामध्ये ऍड करण्यात आला की 1% जो कोटा आहे तो वाढवण्यात आला त्या ठिकाणी. जे डिसेबल आहेत म्हणजे विकलांग जे आहेत त्यांच्यासाठी 1% जो कोटा आहे तो त्या ठिकाणी वाढवण्यात आला आणि मेरिट बेस कोटा जो 45% होता तो त्या ठिकाणी 44 करण्यात आला. त्याच्यानंतर 2018मध्ये या संपूर्ण कोटा व्यवस्थेच्या विरोधात जे आहे ते बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी आंदोलनं छेडली गेली. त्यानंतर 2024मध्ये जे आहे ते हायकोर्टाने 30% जो कोटा आहे त्या ठिकाणी फ्रीडम फायटर आणि त्याच्यानंतर जो काही त्याच्यामध्ये बदल झालेला आहे त्यांची पहिली पिढी दुसरी पिढी तो तसाच राखण्यात येईल असा जो आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशच्या हायकोर्टाने निर्णय दिला. या आरक्षणाच्या विरोधामध्ये जे कुठले लोक होते ते त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामधून जे आहे ते या 21 जुलै 2024ला जे आहे ते संपूर्ण आरक्षण जे आहे ती कोटा सिस्टीम ती पूर्णपणे रद्द करण्यात आली आणि त्याच्यानंतर जे आहे ते 93% जे आरक्षण आहे ते मेरिट बेसवर ठेवण्यात आलं. 2% आरक्षण जे आहे त्याच्यामधले 1% जे आरक्षण आहे ते डिसेबल, ट्रान्सजेंडर यांच्यासाठी ठेवण्यात आलं आणि 1% आरक्षण जे त्या ठिकाणी बांगलादेशमधले ज्या मायनॉरिटी आहे त्यांच्यासाठी ठेवण्यात आलं आणि 5% जे आरक्षण आहे ते फ्रीडम फायटरसाठी ठेवण्यात आलं. आता हा जो आहे हा संपूर्ण आरक्षणाचा जो आहे तो बांगलादेशमधला इतिहास आहे. हा विषय चिघळला कशामुळे? एवढं सगळं सुप्रीम कोर्टाने जे आहे ते आरक्षण रद्द केल्यानंतर देखील जो आहे तो वनवा संपूर्ण बांगलादेशमध्ये का पेटला? त्याचं कारण असं होतं की हसीना शेख यांनी जे जे काही निर्णय गेल्या त्यांच्या 4 वेळा प्रधानमंत्रीपद त्यांनी भूषवल्यानंतर जे जे काही निर्णय त्या ठिकाणी घेतले, ज्या पद्धतीनं हुकुमशाही व्यवस्था एका पद्धतीची बांगलादेशमध्ये चालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्याच्या विरुद्ध जे आहे ते संपूर्ण विद्यार्थी जे आहे ते रस्त्यावरती उतरले होते. त्याच्या पलीकडे जाऊन जो काही कोटा फ्रीडम फायटरच्या नावाखाली तो दिला जात होता त्या आरक्षणाच्या माध्यमातून हसीना शेख त्यांच्या जवळचे जे लोक आहेत, त्यांच्या निकटवर्ती जे लोक आहेत किंवा ते त्यांच्या ताटाखालचं जे मांजर व्हायचे अशाच लोकांना त्याचा जो लाभ आहे तो देण्याचा त्या प्रयत्न करायचा, असेही आरोप त्यांच्यावर केले जातात. त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या लोकांनी या आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आंदोलनं केली त्या आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी आतंकवादी म्हणण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांना रजाकार म्हणण्यात आलं. रजाकार म्हणजे ज्यांचं पाकिस्तानला जे आहे ते समर्थन होतं.
या कारणास्तव जे आहे ते हसीना शेख यांच्या विरोधामध्ये जे आहे ते मोठं वातावरण बांगलादेशमध्ये तयार झालं आणि त्याच्यामुळे त्यांना बांग्लादेश जे आहे ते सोडून जावं लागलं. आपण या संपूर्ण प्रकरणातून काय शिकू शकतो? भारतासारख्या देशाने काय शिकावं? भारतामध्ये देखील मोठमोठी आंदोलनं झाली, NRC CAच्या विरोधामध्ये आंदोलनं झाली. त्याच्यानंतर जे आहे ते शेतकरी काळे कायदे येत होते, त्या कायद्यांच्या विरोधामध्ये देखील भारतामध्ये आंदोलनं झाली आणि भारतामध्ये देखील त्या आंदोलनकर्त्यांना आतंकवादी, खलिस्तानी अशा पद्धतीची जी आहे त्या विरोधावल्या त्या ठिकाणी विशेषणं जी आहेत ती देण्यामध्ये आली, त्यांच्यावर त्या पद्धतीच्या ज्या आहेत त्या टीका करण्यात आला आणि त्याचं उत्तर एका सिक्युरिटी गार्डने एका भाजपच्या खासदाराला कानाखाली लावून देखील दिल्याचं देखील आपण पाहतोय. याचाच अर्थ भारतामध्ये देखील या पद्धतीचा रोष आहे हे सध्या सरकारने देखील समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळी एखादी व्यक्ती किंवा व्यक्ती समूह किंवा विरोधक जर एखाद्या कुठल्या निर्णयाला, सरकारच्या कुठल्या एखाद्या कायद्याला जर विरोध करत असतील तर याचा अर्थ ते काहीतरी देशविरोधी आहेत, याचा अर्थ ते काहीतरी खलिस्तानी आहेत, याचा अर्थ ते काहीतरी पाकिस्तानी आहेत, असा याचा अर्थ होत नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन आता त्या ठिकाणी सध्याची जी वातावरण आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी हिंसाचार देखील चालू आहे. काही ठिकाणी ढाकामध्ये जे आहे ते वातावरण जे आहे ते तणावपूर्ण जे होतं ते आता निवळत आहे, हळूहळू वातावरण पूर्ववत होत आहे. नवीन सरकार देखील त्या ठिकाणी स्थापन होण्याच्या शक्यता आहेत आणि त्या दिशेने जे आहे ते देशाचे मार्गक्रमण जे आहे ते सुरू आहे. मात्र हे सगळं होत असताना त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं एका अनुषंगाने कौतुक असं केलं पाहिजे की त्यांना त्या ठिकाणी जे आहे ते संविधानावर आधारित लोकशाही हवी आहे, त्या ठिकाणी त्यांना हुकुमशाही नकोय आणि त्याच्या अनुषंगाने जे आहे त्यांची पावलं ते उचलत आहेत. दुसरी दुर्दैवाची आणि वाईट गोष्ट ही आहे की त्या ठिकाणी हिंदूंच्या घरावर म्हणा आणि मंदिरांवर म्हणा त्या ठिकाणी हल्ले देखील झाले. आता या गोष्टी आपण नाकारू शकत नाही आणि या गोष्टीचं पूर्णपणे आपण निषेधच करतो. कुठल्याही देशामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही धर्माचे जर अल्पसंख्याक असतील तर त्यांच्यावर धार्मिक अनुषंगाने आणि कुठल्याही अनुषंगाने हल्ले होता कामा नये. या गोष्टी सर्वथा निषेधार्हच राहील आणि त्याचा पूर्णपणे निषेधच केला पाहिजे. मात्र या सगळ्या गोष्टी होत असताना त्याच ठिकाणी काही विद्यार्थी, त्याच आंदोलनातले काही विद्यार्थी असे देखील आहेत की त्या ठिकाणी त्यांनी हिंदूंच्या मंदिरांचं जे आहे ते रक्षण केलं. हे देखील भारतातल्याच नव्हे जगभरातल्या इतर देशांना देखील तेवढं दाखवणं गरजेचं आहे, कारण की ज्या ठिकाणी विकृती आहे त्या ठिकाणी संस्कृती देखील आहे हे देखील दाखवणं तितकंच गरजेचं आहे. आता या अनुषंगाने बरेच जण माझ्यावर देखील टीका करतात की गजापूरमध्ये जे काही घडलं त्याच्यावर तुम्ही लगेच व्यक्त झाला आणि बांगलादेशमध्ये जे काही घडलं त्याच्यावर तुम्ही व्यक्त होत नाही. तर माझं त्या सर्वांना सांगणं आहे की गजापूरमध्ये देखील करणारे काही विकृत होते, त्यांनी त्या ठिकाणी मुस्लिमांची घरं, त्या ठिकाणी घरांवर हल्ले केले, मशिदीवर हल्ले केले, ते काही विकृत होते. मात्र ज्यावेळी आपण उपक्रम सुरू केला त्या उपक्रमामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव सामील झाले, ज्यांनी त्या गोष्टीचा निषेध केला, ज्यांना त्या ठिकाणी ती घटना घडली ती आवडली नाही. ही झाली संस्कृती. आता जी गोष्ट आपण केली ती केलेली गोष्ट तरी मीडियामध्ये दाखवण्यात आली का? त्याला मीडियाने कुठल्या पद्धतीचं फुटेज दिलं का? तर नाही दिलं. त्याच पद्धतीनं बांगलादेशमध्ये देखील काही विकृतांनी त्या ठिकाणी हिंदूंची घरांवर हल्ले केले असतील, जाळले देखील असतील घरं आणि मंदिरांवर हल्ले देखील केले असतील, केले असतील नाही केलेच, त्या गोष्टीचा निषेधच. मात्र असे कित्येक मुस्लिम त्या ठिकाणी आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी हिंदूंच्या मंदिरांचं रक्षण केलं, त्या ठिकाणी त्यांच्या घरांचं देखील रक्षण केलं. आणि एवढंच नाही, त्यांच्या आंदोलनामधून आरक्षणाच्या बाबतीत देखील त्यांची मागणी काय आहे की 1% जे आरक्षण आहे ते आरक्षण त्यांनी मायनॉरिटीला द्यावं. आता तिथे मायनॉरिटी कोण आहे? तिथे हिंदू बांधव जे आहेत ते मायनॉरिटी आहेत. आता त्या हिंदू बांधवांना देखील आरक्षणाचा लाभ मिळावा असं त्या ठिकाणी म्हणलं जात आहे. तर ही गोष्ट चांगली नाहीये का? याचं देखील कौतुक केलं पाहिजे. ते आरक्षण पुढे जाऊन 1% 2%, 5% देखील होऊ शकतं. कारण बांगलादेशची आतापर्यंतची जर आपण परिस्थिती पाहिली तर आरक्षणाच्या मुद्द्यांवरून त्यांच्या तिथं खूप सारे बदल जे आहेत ते आतापर्यंत झालेले आहेत आणि भविष्यामध्ये देखील होऊ शकतात किंवा नाही पण होऊ शकत. मात्र आशावादी राहण्यास काही हरकत नाहीये. बांगलादेशमधल्या हिंदूंची काळजी का केली पाहिजे? भारत आणि नेपाळ याच्यानंतर जर सर्वात जास्त हिंदू समाज कुठल्या देशामध्ये असेल तर तो आहे बांगलादेशमध्ये. आता ते त्या ठिकाणी मायनॉरिटी नक्कीच आहेत, मात्र ते मायनॉरिटीमध्ये देखील बहुसंख्याक आहेत. सर्वात मोठा समाज मायनॉरिटीमधला जो आहे तो बांगलादेशमध्ये हिंदू समाज आहे. बांगलादेशमध्ये साधारण 91% मुस्लिम आहेत, साधारण 8% जे आहेत ते हिंदू आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे ते अर्धा ते 1% बुद्धिस्ट आणि मग त्याच्यानंतर अर्ध्या टक्क्यापेक्षा देखील खाली जे आहेत ते ख्रिश्चन आहेत. अशी त्यांची लोकसंख्या आहे. आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी हिंदू बांधवांचं धार्मिक जे त्यांचे अधिकार आहेत, त्यांचे जे सामाजिक अधिकार आहेत, त्यांचं कुठल्याही पद्धतीनं हनन होता कामा नये. त्या अधिकारांचं रक्षण जे आहे ते झालंच पाहिजे. आणि याच्यासाठी भारतासारख्या देशाने जे आहे ते यामध्ये मध्यस्थी करणार नाही असं म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी बांगलादेशला जे आहे ते या गोष्टीसाठी समज देखील दिली पाहिजे की त्या ठिकाणी जी काही अराजकता माजलेली आहे त्याचं जे काय आहे त्याच्यामुळे मायनॉरिटीज जे आहे ते त्या ठिकाणी जे अल्पसंख्याक आहेत, जे हिंदू बांधव आहेत, त्यांचं कुठल्याही पद्धतीने नुकसान होता कामा नये. निदान ह्याच्यासाठी तरी भारत सरकारने त्या ठिकाणी जे आहे ते हस्तक्षेप केला पाहिजे. ह्या ठिकाणी रशिया युक्रेन वॉर जो आहे तो त्या ठिकाणी त्याच्यावर बोलले जातं, वॉर रुकवादी पापा अशा याच्या ज्या आहेत त्या जाहिराती बनवल्या जातात. मग बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी जे आहे ते हिंदूंवर त्या ठिकाणी हल्ले होत असताना भारत सरकार जे आहे ते शांत का बसले आणि त्या ठिकाणी त्यांची भूमिका का नाही? त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. या व्हिडिओच्या शेवटाकडे येताना सर्वात शेवटी हा प्रश्न पडतो की भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते का?
भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली असती खरे तर ती शेतकरी आंदोलनाच्या वेळेस जे आहे जी परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्यानंतर जे आहे ते नरेंद्र मोदी स्वतः येऊन त्या ठिकाणी म्हणाले की आम्ही जे शेतकरी कायदे आहेत ते मागं घेतो, त्यावेळेस ती परिस्थिती बहुधा निर्माण झाली असती. त्याच्याही पलीकडे जाऊन जे आहे या देशातील मतदारांनी जे आहे ती एक हाती आलेलं जे सरकार होतं, जे पाशवी बहुमताच्या आधारावर 2 टर्म 2014 साली आणि 2019 साली त्यांना लोकशाही मार्गानेच मतदानाच्या माध्यमातूनच जे आहे ती त्यांची लायकी ऑलरेडी 2024च्या निवडणुकांमध्ये दाखवलेली आहे. त्यांनी ऑलरेडी जे आहे ते त्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं जे आहे ते गर्वहरण केलेलं आहे आणि ते गर्वहरण झाल्यामुळे आत्ता तुम्हाला सर्वांनाच या गोष्टी जाणवतील की नरेंद्र मोदी जास्त करून कुठल्याही मीडियामध्ये नाही आहेत, त्या ठिकाणी जास्त फोकसमध्ये येत नाहीत ते आणि बऱ्याचदा त्यांचं सारखं सारखं ते दाखवणं वगैरे मीडियामधून जे असायचं, इव्हन महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये जी काही सुरुवात केली ती अमित शहांनी केली. तुम्ही जर पाहाल ही जोडगोळीच आहे, मात्र जो चेहरा त्यांनी देशभर जो प्रोजेक्शन ज्या चेहऱ्याचं केलं त्या चेहऱ्याला देशाने एका पद्धतीनं नाकारलं, हे 2024च्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर भारतामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी मला असं वाटत नाही की जी गोष्ट श्रीलंकामध्ये झाली, जी गोष्ट बांगलादेशमध्ये झाली, ती गोष्ट भारतामध्ये होईल असं मला वाटत नाही. लोकांनी लोकांचं खरं तर काम केलेलं आहे, मात्र संसदेचे अध्यक्ष त्यांचं काम करतील का नाही याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. कारण गेल्या काही लोकांची भाषणं होताना संसदेमध्ये आपण पाहिलं की ओम बिर्ला यांच्या भूमिका आपण सगळ्या पाहिला. ओम बिर्ला यांनी ऐकून घ्यायचं तर ओम बिर्ला त्या ठिकाणी डिबेटच करण्यासाठी आणि आर्ग्युमेंट करण्यासाठीच बसले आहेत का, अशाही पद्धतीचं चित्र जे आहे ते देशभरामध्ये आपण पाहिलं, देशभरातल्या लोकांनी जे आहे ते पाहिलं. म्हणजे ते काय म्हणतात, रस्सी तुटी है लेकिन बल नहीं गया, असा जो प्रकार आहे तो सध्या भाजपच्या बाबतीमध्ये आणि भाजपच्या संबंधित असलेल्या अध्यक्षांच्या बाबतीत आपण पाहतोय. जर हीच परिस्थिती राहिली तर मला तरीही असं वाटत नाही की या देशातली जनता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरून असं काहीतरी करेल. सध्या विधानसभेच्या निवडणुका देखील आहे. मला वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकातून वेगवेगळ्या राज्यांच्या पुनश्च एकदा जनता जे भाजपला आहे त्यांची लायकी जी आहे ती दाखवून देईल आणि ती दाखवून दिली पाहिजे. मला असं वाटतं मतांच्या माध्यमातूनच दाखवून दिली पाहिजे. हिंसेला कुठल्याही पद्धतीनं कधीही समर्थन असू शकत नाही, भले ते हिंसा सरकारच्या माध्यमातून केली जाऊ दे किंवा हिंसा विरोधकांकडून केली जाऊ दे, हिंसेतून काहीही निष्पन्न होत नाही आणि नुकसानच होतं. जे आता आपण बांगलादेशमध्ये पाहतोय, ज्या हसीना शेख यांनी वडिलांचं नाव घेऊन जो काही स्तोम त्या ठिकाणी माजवला आणि प्रत्येकाला देशद्रोही आणि प्रत्येकजण देशविरोधी आहे अशा पद्धतीचं एक जे काही वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न बांगलादेशमध्ये गेल्या 2 दशकांमध्ये करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तो सगळा प्रयत्न जो आहे तो एका क्षणामध्ये लोकांनी हाणून पाडला. आता या गोष्टी जरी काही वेळामध्ये झालेल्या असल्या तरी हे जे काही मनामध्ये हे जे प्रेशर जे काही निर्माण झालेलं होतं हे गेल्या 6-7 वर्षांपासून निर्माण झालेलं प्रेशर होतं.
तसंच प्रेशर जे आहे ते भारतामध्ये देखील होतं. मात्र ते प्रेशर एक 2024 मध्ये थोडंसं रिलीज झालं. आता विधानसभा निवडणुकांमध्ये देखील ते आणखीन रिलीज होईल. वेगवेगळ्या ठिकाणी भाजपला दिसूनच येईल की त्यांचा निकाल काय आला आणि काय नाही आला. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जर अजूनही भाजपला त्या गोष्टीची जाग आलेली नसेल तर माझी विनंती आहे की लोकांच्या ज्या आहे ते भावनांची कृपा करून खेळू नका, लोकांना मूर्खात काढू नका. अजून देखील देशभरामध्ये जे आहे ती बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये माजलेली आहे, महागाई मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती दररोज वाढत आहे. या गोष्टी जर आटोक्यात आल्या नाही तर भारतामध्ये देखील अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे देखील तेवढंच निक्षून सांगणं गरजेचं आहे. अर्थातच हे माझे मत आहे, आपले मत याच्यापेक्षा काहीतरी वेगळे असू शकते. आपणही आपले मत आणि आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्हिडिओवर मांडाव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये देखील. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.